MS Marathi न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बस स्टॅन्ड मधील शॉपिंग सेंटरच्या पार्किंग मध्ये तळयाचे स्वरूप. औसा प्रतिनिधी MB Maniyar. Ausa येथील बस स्टॅन्ड मधील शॉपिंग सेंटरच्या पार्किंगमध्ये पावसाचे पाणी साचून घाणीचे साम्राज्य झाले आहे. तसेच तहसील पाणी टाकी परिसरात लघवी करून इतर घाण टाकून परिसर अस्वच्छ करीत आहे. याबाबत MIMच्या वतीने मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. MIM च्या वतीने बस स्टँड मधील शॉपिंग सेंटरमध्ये पार्किंगसाठी तळमजला तयार केलेला आहे. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे पार्किंग तर तेथे होतच नाही, परंतु तेथे पाणी साचल्यामुळे तेथे तळ्याचे स्वरूप आलेले आहे. त्या पाण्यामुळे डासाचे प्रमाणही झपाट्याने वाढत असून डेंग्यू सदृश्य आजार पसरण्याची शक्यता आहे. तसेच तळमजल्यात पाणी साचल्यामुळे शॉपिंग सेंटरला धोका निर्माण घेऊ शकतो. तसेच अवघ्या 30 फुटावर सदर शाळा असून तेथील विद्यार्थ्यांना याचा धोका होण्याची शक्यता आहे. तसेच शहरातील तहसील परिसरातील असलेल्या पाण्याच्या टाकीच्या परिसरात खुल्या जागेत परिसरातील लोक लघवी करून व इतर घाण टाकून परिसर अस्वच्छ करीत आहे. याच परिसरात औसा शहरास पाणी पुरवठा करणारा मुख्य वॉल असून त्याच्याच बाजूला नागरिक लघवी करताना दिसतात. यामुळे शहरात अस्वच्छ पाणी येण्याची शक्यता आहे. टाकीला गेट नसल्यामुळे नागरिक येथे बसून दारू पित आहेत. तरी या बाबीकडे त्वरित लक्ष देऊन यावर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी MIM Ausa प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.